नमस्कार, मी संदेश दयाराम राऊत. S D R life vlog चॅनल्समध्ये मी आपले मनापासून स्वागत करत आहे. मी आज आपल्याला घेऊन आलो आहे ratnagiri जिल्ह्यामध्ये Prachin Kokan दाखवण्यासाठी. तर चला.
पूर्वजांनी विविध वनस्पती व प्राणी यांना देवत्व बहाल करून त्यांच्याविषयीची कृतज्ञता व्यक्त केली आहे. पूर्वी प्रत्येक गावामध्ये राखीव जंगल असे, त्याला देवराई असे म्हणत. तेथील वनस्पती व प्राणी यांची हत्या केल्यास ते पाप समजले जाईल. विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही एक नक्षत्र बाग तयार केली आहे. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार एका वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धनसौख्य आरोग्य प्राप्त होते. आम्ही इथे एक बोर्ड लावलाय, तुम्ही तुमच्या जन्म नक्षत्रानुसार तो बोर्ड एक्झिट करताना पाहू शकता. वड पिंपळ यांना पवित्र मानते, तसेच त्यांना दीर्घ आयुष्याचे प्रतीक मानलेले आहे.
हे बघ पिंपळ पार.
त्याला पिंपळ पार असे म्हणतात कारण ह्याच्या भोवती दगडी कट्टा बांधलेला आहे, त्याला पार असे म्हणतात. हा पार सुमारे चारशे वर्षापूर्वी बांधण्यात आला. हा जेव्हा बांधला गेला तेव्हा इथे पिंपळाचा रोप लावण्यात आले. म्हणजे हा पिंपळ सुद्धा चारशे वर्षापूर्वीचा जुनाच आहे. आता कवी माधव यांनी शंभर वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या konkan मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणची प्रातिनिधिक कविता म्हणून स्वीकारण्यात आली. या कवितेत कवीने कोकणच्या निसर्ग सौंदर्याचे सुंदर असे वर्णन केले आहे. कवितेमध्ये नंदनवन हा शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ आहे स्वर्गातील इंद्राची बाग. ती जितकी सुंदर आहे तितकेच आपले कोकणही सुंदर आहे. गुहा काळाचे प्रतीक आहे. गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ, तर पलीकडे आहे पाचशे वर्षापूर्वीचा भूतकाळ. इथून पुढे आपण पाहणार आहोत की पाचशे वर्षापूर्वी कोकणी माणसं कशी राहत होती, त्यांची समाजरचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती, परंपरा कशा होत्या. गुहेतून येताना वाकून या.
परशुराममध्ये उल्लेख आहे की हजारो वर्षापूर्वी भगवान परशुराम होऊन गेले. त्यांनी संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली. जिंकून घेतलेली सर्व पृथ्वी त्यांनी दान केली. दान केलेली कोणतीही गोष्ट आपण स्वतःसाठी वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमी आवश्यक होती. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी हजारो वर्षापूर्वी समुद्र होता. त्याच्याशी त्यांनी युद्ध केले आणि चाळीस ते पन्नास किलोमीटर पाठीमागे ढकलले आणि या सुंदर konkan प्रदेशाची निर्मिती केली. या konkan प्रदेशालाच परशुराम भूमी असे ग्रामदेवतेचं मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करत असत. गावातील गावकरी येथे एकत्रित येत असत. गावात दोन व्यक्तींची भांडणे झाली तर सगळा गाव येथे एकत्र येऊन गावप्रमुख त्यासमोर न्यायदान करीत असत. गावातील सार्वजनिक कामे जसे पकाडा बांधणे, लाकडी साकव बांधणे इत्यादी कामे कोणी व कोठे करायची याविषयीचा निर्णय गावकरी येथे बसूनच घेत असत. आणखी एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक देवळात जातात, देवाचं दर्शन घेतात. कोकणी माणसं सुद्धा देवळात जाऊन देवाचं दर्शन घेतात. पण ज्यावेळी आपल्याला शिमग्याचा सण येतो तेव्हा हा देव पालखीमध्ये बसून प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. हेच कोकणी माणूस आणि देव यांचं नाते इतक्या जवळचं आहे की आमचं एकमेकाकडे जाणे येणे असते. या देवीचं नाव आहे वाघजाई. हे नाव आम्ही जाणीवपूर्वक ठेवलंय. असं म्हणतात की ज्या निसर्गामध्ये वाघ असतो तो निसर्ग समृद्ध असतो. पाचशे वर्षापूर्वीचा निसर्ग सुद्धा असं समृद्ध होता. त्याला आमच्या भावविश्वामध्ये दैवताचं स्थान होतं. आणि कोकणी माणसं वड पिंपळ यांची पूजा करतो, जे आपण निसर्गपूजक माणसे आहोत. म्हणून या देवीचं नाव सुद्धा प्रत्यक्ष निसर्गाचे समान असंच ठेवलं आहे, वाघजाई.
असतात. तर कोकणवासियांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यांच्यावर नियंत्रण ठेवतो, म्हणून त्याला शिमग्याच्या वेळेस गाऱ्हाणे घातले जाते, तसेच पशुबळी सुद्धा दिले जातात. इकडे विरगळ दाखवलंय, वीर लोकांचे प्रतीकचिन्ह. इकडे कडक लक्ष्मी दाखवले. पोतराज लोक असतात ती स्वतःला चापकाने मारून घेतात, त्यांना कडक लक्ष्मी असे म्हणतात. समुद्राच्या वरतीचे पाणी त्यांच्या घराला लागून जाते. एवढी छोटी होडी घेऊन लोक समुद्रामध्ये आठ ते दहा तास खोलवर मासेमारी करतात. कधी कधी समुद्राच्या उसळणाऱ्या लाटा त्यांच्या होडीपेक्षा मोठ्या असतात, तरी हे लोक कुशलतेने होडी वल्लवतात व पहाटेच्या वेळी घरी परत येतात. पूर्वी कोकणामध्ये bara balutedar पद्धत अस्तित्वात होती. त्यामध्ये नाभिक, सुतार, चर्मकार, कासार हे लोक घरोघर जाऊन सेवा पुरवत. त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळत असे. म्हणजे एका नाभिकाला एका कुटुंबातील एका पुरुषाची घरी जाऊन केसदाढी करण्यासाठी वर्षभरातील चार पायल्या म्हणजे आत्ताचे आठ किलो धान्य मिळत असे. एवढ्या अल्प मोबदल्यात ही लोक समाजाची सेवा करत असत. आमच्या नाभिकाविषयी आणखी थोडं मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आढळतं. असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्ट ही नाभिकाला माहीत असते आणि नाभिकाला माहीत असलेली प्रत्येक गोष्ट ही गावभर होते. आता तुम्ही आलात, ही गोष्ट ज्या अर्थी आमच्या नाभिकाला समजली त्या अर्थी संपूर्ण गावाला समजली. म्हणजे आमचा स्वभाव स्वागतासाठी उत्सुक आहे. तर त्याप्रमाणे खोतांच्या घरी जाऊ, मग गावामध्ये फेरफटका मारू. हे खोत आहे. राज्या गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक व राजकीय बाबतीत पहिला माना खोताचा असे. खोत गावचा प्रमुख असे. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था सांभाळणे इत्यादी कामे खोतांची असत. ही खोतांची बायको आहे. कोकणी स्त्रिया सुंदरही होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माजघराचा उंबरठाही त्यांच्यासाठी मर्यादा होती. ही खोतांची दोन मुले आहेत. ही परंपरागत खेळ सोंगट्या खेळत आहे. हा खेळ महाभारतात धर्मराज व दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत या नावाने खेळला जातो. अस्थिदंती फासे असतात, शंखांच्या कवड्या असतात, त्या टाकून विशिष्ट प्रकारचे दान मागितले जाते. त्याचप्रमाणे सोंगट्या पुढे मागे सरकावून हा खेळ खेळला जातो. खेळणारे कसबी असतील तर हा खेळ एक ते दोन रात्र सहज रंगत असे. इतका मजेशीर खेळ आहे. घराची रचना पहा. खोत ज्या उंचवट्यावर बसले त्याला ओटी असे म्हणतात. गावातील मान्यवर लोक ओटीवर बसत. समोर आहे पडवी. सर्वसामान्यांनी पडवीला बसायचे. खोताच्या उजव्या बाजूला देवघर, डाव्या बाजूला स्वयंपाकघर. खोताच्या पाठीमागे माजघर म्हणजे पूर्वीची बेडरूम. घरासमोर अंगण आहे. अंगणामध्ये तुळस आहे. अंगण हे कोकणी घरांचं वैशिष्ट्य आहे. तुम्हाला एकही कोकणी घर दिसणार नाही ज्यासमोर अंगण नाही किंवा तुळस नाही.
तुम्हाला बोललो पन्नास रुपये एक्स्ट्रा चालू करा.
इकडे लहान मुलगा पाटाच्या पाण्यावरती खेळताना दाखवलाय.
हा शेतकरी आहे. त्याचं गवताचं घर आणि अपुऱ्या कपड्यावर जाऊ नका. आमच्या गावातील एकमेव उत्पादित घटक होता. तो एकमेव धान्य उत्पादित करीत असे आणि गावातील बारा बलुतेदार राजा व कोळी त्यांना धान्य पुरवण्याचं काम तो करीत असे. म्हणजे ग्रामीण अर्थव्यवस्था पायाभूत घटक म्हणजे शेतकरी होता. पूर्वी त्याचं घर जसं असायचं अगदी तसंच उभारलेलं आहे. इकडे जी चूल दिसते हिला पिरसा असे म्हणतात. सतत पेटती ठेवली जायची. पूर्वी घरामध्ये लायटर किंवा माचीस नव्हती, त्यामुळे शेतकऱ्याच्या बायकोला स्वयंपाक करायचा असेल तेव्हा तेथील दोन तीन निकारे घेऊन स्वयंपाकघरातील चूल पेटवीत असे. ही खोयनी आहे. हिचा वापर मासे पकडण्यासाठी केला जातो. ती इथं खाली वेलूने बांधून पाण्यात ठेवली जाते. तिची अंतर्गत रचना अशी आहे की एकदा आत गेला मासा बाहेर पडत नाही. ती शेणाने झालेली टोपली आहे. तिला कणगी असे म्हणतात. धान्य साठवण्यासाठी तिचा उपयोग केला जातो. कोकणी शेतकरी भात, नाचणी, हरिक, वरी यांसारखे धान्य पिकवीत असे. त्या कणगीत ठेवून त्यावर चिरपळाचे फळे पसरवत तर झाकण लावून तिला शेणामध्ये लिंपून घेत असे. त्यामुळे आतलं धान्य तीन ते चार वर्ष सहज टिकत असे. अजूनही ठाणे जिल्ह्यातील वनवासी लोक याच पद्धतीने धान्य साठवतात. हे उचल आहे. हिचा वापर कपडे सुकत घालण्यासाठी केला जातो आणि घरामध्ये गौरी गणपतीचा सण दाखवला. हा कुंभार आहे. गावातील माती संबंधित सर्व कामे हा कुंभार करीत असे. गणपतीचा सण आला की लाल मातीचे गणपती तयार करणं, उन्हाळा आला की मातीची मडकी तयार करणं, दिवाळीच्या वेळेला पंत्या तयार करून त्या घरोघरी पोहोचवण्याचं काम कुंभार करीत असे. हे सफेद रंगाचे मडके आहे ते माडी काढण्याचे मडके आहे. कोकणामध्ये नारळाचे झाड फार मोठ्या प्रमाणात असतात. त्याला नारळ येण्यापूर्वी पोळ येते. त्या पोळीला आडवा काप दिला जातो. तिच्या बाजूने विशिष्ट झाडपाला लावला जातो. झाडपाला आतील माडी शोषून घेतो. थेंब थेंब गळणारी माडी हे मडके वरच्यावर लावून त्यामध्ये साठवली जाते. काळाच्या ओघात बारा बोलत्यांचा व्यवसाय नष्ट झाला, पण माडी काढण्याचा व्यवसाय अजूनही व्यवस्थित चालू आहे. हा सोनार गावातील महत्त्वाचा घटक होता. गावातील महिलांना लागणारे दागिने व विविध देवदेवतांना लागणारे दागिने हा सोनार बनवून देत असे. त्याच्या या अप्रतिम कलाकुसरीमुळे त्याच्या दागिन्यांना जगभर मागणी होती. शिमगा, नवरात्र व अन्य वेळी ग्रामदेवतांना दागिने घालण्याचा मान हा सोनाराचा असे. हा वाणी आहे. चौल, राजापूर, दाभोळ इत्यादी कोकणातील बंदरांना पाच हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे. त्या बंदरांमधूनच भारतीय व्यापाऱ्यांनी जगाशी व्यापार केला. त्यातून निर्यात होणाऱ्या वस्तूंमध्ये हस्तकौशल्याच्या वस्तू, कलम कापड, हस्तिदंती वस्तू इत्यादी निर्यात माणी करत असे. त्या बदल्यात संपूर्ण जगातून भारतात सोने येत असे. म्हणजेच भारताने जे सुवर्णयुग अनुभवले त्याचे प्रवेशद्वार कोकणची बंदरे होती. हा सुतार आहे. कोकणातील बारा बलुतेदार दाखवताना जे अधिक कौशल्याने ते दाखवले आहे. त्यापैकी हा सुतार हा सावंतवाडीचा सुतार आहे. सावंतवाडीतील लोकांचे लाकडावरील कोरीव काम हे जगप्रसिद्ध आहे. त्यांच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला विक्री केंद्रात पाहायला मिळतील. तिकडे दरवेशी दाखवले अस्वलाचा खेळ करताना, गारुडे दाखवले सापाचा खेळ करताना.
हा लोहार आहे. शेतकऱ्याला लागणारे लोखंडी अवजारे बनवून देण्याचं काम लोहार करीत असे. उदाहरणार्थ कोयती, कुऱ्हाड, नांगराचे फळे इत्यादी. पाचशे वर्षापूर्वी कोकणाची राजकीय परिस्थिती अस्थिर होती. त्यावेळी बरेचसे लोक सैन्यामध्ये असत. त्यांना लागणाऱ्या लोखंडी ढाली व तलवारी बनवून देण्याचं काम लोहार करीत असत. त्याचे वैशिष्ट्य म्हणजे अजूनही कोकणातील मराठा व कोळी यांच्याकडे काहीशे वर्षापूर्वीच्या जुन्या तलवारी आहेत. त्यांना अजूनही गंज आलेली नाही. दर दसऱ्याला त्यांची पूजा केली जाते. हा तेली आहे, तेलाचा घाणा आहे. त्याला कुंत असे म्हणतात. यामध्ये सुके खोबरे घातले जाते. हे उभे लाकूड आहे, हिला लाट अशी म्हणतात. ही लाट या आडव्या लाकडाला अशा तऱ्हेने बांधली जाते की जेणेकरून लाट उभी राहते. या ठिकाणी जोकडाला बैल बांधला जातो. आडव्या लाकडावर दगड ठेवून तेली स्वतः त्यावर बसतो. हे सर्व वजन घेऊन बैल गोल फिरवला जातो, जेणेकरून आतील खोबरे घालून तिथे तेल निघते. ते तेल भरून काढायचं असेल तर प्रथम जोकडाचे बैल सोडायचे. जोकड बाजूला केले जाते, आडवे लाकूड बाजूला करून लाट बाजूला केली जाते व आतील तेल भरून काढले जाते. पुन्हा नवीन तेल काढायचं असेल तर पुन्हा क्रमवार मानाने करून नवीन तेल काढले जाते. म्हणजेच पूर्वी तेलाला पसा ते दीड पसा तेल काढण्यासाठी एक ते दीड तास मेहनत घ्यावी लागत असे. हा बुरुड आहे. पूर्वी प्रत्येक व्यवसाय जातीनिहाय होता. व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य नव्हते. प्रत्येकाला आपापल्या जातीचा व्यवसाय करावा लागत असे. म्हणजे बांबूच्या वस्तू बनवून देण्याचं काम हा बुरुड करीत असे. ही सूप आहे, फुलांची बडी आहे, रोळी आहे. हिचा वापर धान्य धुण्यासाठी किंवा आजही धार्मिक कार्यात केला जातो. आपल्याकडे जेव्हा शुभ कार्य असते तेव्हा घरातील कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया या रोळीत दिवा ठेवून हातात घेऊन उभ्या असतात. शुभ कार्य पार पाडण्यापूर्वी या रोळीतील दिवा विझला तर अशुभ मानले जाते. अजूनही आमच्या चाकरमान्यांचं लग्न जर मुंबईला असेल तर ही रोळी गावावर मुंबईला पाठवली जाते. म्हणजे मुंबईला सर्व वस्तू मिळतात पण रोळी मिळत नाही. हे स्वयंपाकघर आहे. प्रत्येक समाजाची स्वतंत्र अशी खाद्य संस्कृती असते. कोणत्याही समाजाची समान अशी खाद्य संस्कृती नव्हती. कोकणी लोकांची चविष्ट अशी खाद्य संस्कृती असते. कोकणी माणसं आपल्या जेवणामध्ये भात आणि मासे मोठ्या प्रमाणात खातात. कोकणात येऊन माशाची आमटी, उकडीचे मोदक व भाजणीचे वडे न खाणे म्हणजे konkan अनुभवल्यासारखे आहे. पूर्वी घरामध्ये दगडमातीच्या वस्तू असत. ते जातणीसारखे दिसते, तिला गिरड असे म्हणतात. जातणीमध्ये धान्य दळून निघते तर गिरटामध्ये भात घातला जातो. अख्खा तांदूळ बाहेर पडतो, कोंडा बाजूला होतो. हे पुरण यंत्र आहे. यामध्ये शिजलेली डाळ घातली जाते. हे रॉड दोन्ही बाजूने उलटसुलट फिरवले जाते, जेणेकरून आतीवडा वाटून निघते, त्या गोड पुरणपोळ्या बनवल्या जातात. तो टिफिन बॉक्स आहे. वरती पाण्याचा तांब्या, खाली तीन डब्बे, दोन चमचे दोन्ही बाजून लॉक केलेले आहे. बाजूला चहाची किटली आहे. हे समोर शेवई काढायचं लाकडी यंत्र आहे. बाजूला लोखंडी यंत्र आहे. इथे मोदक पात्र आहे आणि दगडी उकळायचं. वरती लाकडी चमच्यांचे प्रकार दाखवले.
सांगितल्याप्रमाणे बारा बलुतेदार लोकांच्या घरोघर जाऊन सेवा पुरवत. कासार मुलीच्या घरी आला आहे. पूर्वी कोकणामध्ये मुलींचे लग्न ही वयाच्या आठव्या किंवा दहाव्या वर्षी होत असत. तोपर्यंत हा कासारा मुलीला बांगड्या भरण्याचा कोणताही मोबदला घेत नसे. ज्यावेळी या मुलीचे लग्न होईल त्यावेळी या मुलीचे वडील या कासाराला एक सोन्याचा छोटासा दागिना देत असे. या व्यतिरिक्त कोणताही मोबदला व्यक्तींना मिळत नसे. म्हणजे या कासारा मुलीला आठ ते दहा वर्ष क्रेडिट देत असे. म्हणजेच पूर्वीची समाजरचना एकमेकांच्या विश्वासावर आधारलेली होती. हा पाणवठा आहे. पूर्वी प्रत्येक गावामध्ये भरपूर मोठे जंगल होते, त्यामुळे पाणीही मोठ्या प्रमाणात उपलब्ध असे. ज्या ठिकाणी उंचावर बारमाही पाणी असे तिथे धरण म्हणून प्रत्येकाच्या घरोघरी पाणी पाटाने नेले जात असे. ग्रामदेवतेनंतर पाणवठा हे आमचं असं एकमेव ठिकाण आहे की सगळा गाव एकत्र येत असे. लहान मुले मासेमारी व आंघोळ करण्यासाठी येत असत. स्त्रिया पाणी भरण्यासाठी, कपडे धुण्यासाठी येत असत आणि गुराख्यांसारखे व्यावसायिक गुरांना पाणी पाजण्यासाठी येत असत. हे ग्रामीण जीवनाचं मध्यवर्ती केंद्र आमचं पाणवठा. वरती खवले मांजर दाखवलंय. हा चर्मकार आहे. चामड्याच्या वस्तू बनवून देण्याचं काम चर्मकार करीत असे. आणखी याच्या एक जोडीला प्रसंग सांगतो जो पाचशे वर्षापूर्वी घडला होता. येथून ऐंशी किलोमीटरवर मार्लेश्वर नावाचं देवस्थान आहे. एका परत मोठी गुहा आहे. गुहेमध्ये शंकराची पिंड आहे. आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्यामध्ये जिवंत साप आहे. पूर्वी मार्लेश्वर देव एका गावामध्ये राहत होते. तिथे लोक वाईट मार्गाने वागू लागले, त्यामुळे शंकरांचं पावित्र्य कमी होऊ लागले. शंकरांना ते मान्य होणे शक्य नव्हते, म्हणून त्यांनी गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला. मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री ते गावाच्या बाहेर पडले. गावाबाहेर चर्मकाराचे घर होते. चर्मकार गरीब, श्रद्धाळू आणि नीतिवान होता. शंकराने कोणत्याही जातीपातीचा विचार न करता चर्मकाराला मशाल दाखवण्यास विनंती केली. चर्मकाराने अतिथी देवो भव समजून मशाल दाखवण्यास सुरुवात केली. आज ज्या ठिकाणी मार्लेश्वर आहे त्या ठिकाणी जाऊन शंकराने आपले रूप प्रकट केले व या चर्मकाराला दर्शन दिले आणि सांगितले की यापुढे मी याच ठिकाणी राहणार. या गोष्टीला जवळजवळ पाचशे वर्ष होऊन गेली. दरवर्षी मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री शंकराची मूळ गावातून पालखी निघते. तिला मशाला दाखवण्याचं काम चर्मकाराचाच वंशज करतो. म्हणजेच मार्लेश्वर हे असे देवस्थान आहे की तिथे कोणत्याही प्रकारचा जातीभेद मानला जात नाही. पूर्वी हा धनगर समाज इतक्या दुर्गम ठिकाणी राहत असे की येथून त्यांचा पहिला बस स्टॉप दहा ते बारा किलोमीटर अंतरावर असे. ते गावात येत असताना पायात चामड्याच्या बाणा, हात घुंगराची काठी व खांद्यावर फाटकी घोंगडी या वेशभूषेत येत असत. असे असलं तरी प्रत्येक धनगर हा शंभर ते एकशे पंचवीस गायी व पाच ते पंचवीस म्हशींचा मालक असे. प्रत्येक गाई म्हशींची किंमत आठ ते दहा हजारापर्यंत असे. त्यांची विक्री करायची म्हटलं तर काही लाखात जात असे. इतक्या धनसंपत्तीचा मालक धनगर होता. इथे बकरीची गोटी आहे. जंगली श्वापदापासून संरक्षण होण्यासाठी इतक्या उंचावर बांधली आहे. तिच्या आतमध्ये दोन बांबूंच्या मध्ये फट आहे, कारण त्यांनी केलेला मैलातून बाहेर पडत असते.
खैराचे झाड आहे, त्याच्या आतील लाल रंगाच्या खोडापासून कात तयार केला जातो, पानामध्ये घालतात तो. इथे कातभट्टी आहे, हे खैराचे झाड ते तोडले जाते, त्याच्या आतील भागांचे छोटे तुकडे केले जातात. ते तुकडे पहिल्या चार मडक्यामध्ये पाण्यामध्ये उकळवले जातात. लाल रंगाचा पाक तयार होतो, तो पाचव्या मडक्यामध्ये विशिष्ट तापमानामध्ये उकळवला जातो. तो पाक सावलीत सुकत घालून त्याच्या वड्या पाडल्या जातात. कात तयार होण्याच्या प्रक्रियेला तीन ते चार महिने लागतात. तिकडे मचान आहे, पूर्वी त्याचा वापर शिकारीसाठी केला जायचा. वरती जाणार असेल तर तीनच पैकी चप्पल काढून चढू शकतो, शूज असतील तर राहून दे. तिकडे शॉप आहे, काय खरेदी करायचं तर करू शकता.
मित्रांनो, मी तुम्हाला प्राचीन कोकण हा कमीत कमी वेळात जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केला. तर आता मी तुमचा निरोप घेत आहे. तर पुन्हा भेटू आपण एक नवीन ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.